इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे अन्न टिकवण्याच्या पद्धती. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, काय करावे बरे? यातील प्रश्न अ, पापड सादळले आहेत. उत्तर, दमट झालेल्या पापडांना उन्हात वाळवण्यासाठी ठेवावे. तीन चार दिवस ऊन लागल्यावर पापड हवाबंद डब्यात घट्ट करून ठेवावेत. प्रश्न आ, आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, ते वर्षभर वापरायचे आहेत. त्यासाठी काय करावे पहा. उत्तर, अन्न टिकवण्याच्या विविध आणि योग्य पद्धती वापरून मोसमी फळे व भाज्या टिकवून ठेवता येतील. उदाहरणार्थ, आंब्याचा रस काढून वाळवून ठेवता येतो. कैरी, आवळा यांची लोणची आणि मुरंबा, मोरावळा असे प्रकार बनवून ठेवता येतात. कैरी, आवळा, पेरू यांची सरबते व जॅम बनवता येतो. मेथीपासून ठेपले, मुठिया असे पदार्थ करून ती टिकवता येते. टोमॅटोचा रस, टोमॅटो प्युरी अशी उत्पादने बनवण्यात येतात. कांदा वाळवून कोरड्या जागी योग्य प्रकारे साठवून ठेवता येतो. मटार सोलून त्याचे दाणे फ्रीज करता येतात. एखादे अन्न उत्पादन जास्त प्रमाणात उपलब्ध असेल तर आपण अन्न टिकवण्याच्या योग्य पद्धतींनी व परिरक्षके वापरून त्यांचा साठा वर्षभर वापरू शकतो. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. यातील प्रश्न, शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयांची खीर लवकरच खराब होते, असे का? उत्तर, शेवया उन्हात वाळवून तयार केलेल्या असतात. त्यात पाण्याचा अंश नसल्याने त्या अनेक दिवस चांगल्या राहतात. परंतु शेवयांची खीर दुधात बनवलेली असते. दूध टिकाऊ नसल्याने खीर लवकरच खराब होते.
प्रश्न तीन, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. यातील प्रश्न अ, पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर बरोबर. प्रश्न आ, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. उत्तर चूक. दुरुस्त विधान आहे, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. प्रश्न ई, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. उत्तर चूक. दुरुस्त विधान, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले धान्यासारखे पदार्थ वर्षभर वापरता येतात. प्रश्न ई, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. चूक. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला थंडावा मिळतो. प्रश्न चार, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर, वाळवणे, थंड जागी ठेवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे आणि अन्न परिरक्षक वापरणे अशा विविध पद्धतींनी अन्न टिकवले जाते. प्रश्न आ, खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर एक, सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. हे सूक्ष्मजीव शरीराला अपाय करतात. दोन, खराब अन्नाचा वास आणि स्वरूप दोन्ही बिघडलेले असते. तीन, अशा अन्नाच्या सेवनाने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. चार, कधीकधी खराब अन्नाला बुरशी लागते. या सर्व कारणांमुळे आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. प्रश्न ई, फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, फळे जास्त काळ टिकत नाहीत, त्यावर सूक्ष्मजीव किंवा बुरशी वाढू शकते. फळे टिकवायची असल्यास त्यात साखरेसारखे परिरक्षक घालून ती टिकवता येतात. म्हणून हंगामानंतर तशाच चांगल्या स्वादातली फळे खाण्यासाठी फळांचे मुरांबे केले जातात.
प्रश्न ई, परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? उत्तर, जे अन्नपदार्थ टिकवता येत नाहीत ते पदार्थ परिरक्षकांमुळे जास्त काळापर्यंत टिकवता येतात. खराब होणारे अन्नपदार्थ हंगामानंतरही टिकवलेल्या स्वरूपात राहावेत यासाठी परिरक्षकांचा वापर करतात. प्रश्न ए, मसाल्याचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर एक, धने, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, काळी मिरी, तमालपत्र असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. दोन, धने, जिरे, काळी मिरी या वनस्पतींच्या बिया आहेत. दालचिनी ही झाडाच्या खोडापासून बनवतात. खोडाची जाड साल आपण दालचिनी म्हणून वापरतो. तमालपत्र हे पान आहे, तर लवंगा या फुलाच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. वेलची, जायफळ ही त्या त्या झाडांची फळे आहेत. धन्यवाद.